मारकडवाडी बॅलेट पेपर मतदान प्रकरणी पोलिसांची कारवाई. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे उत्तमराव जानकर आमदार यांच्यावर गुन्हा दाखल. माळशिरस राज्यासह देशभरात चर्चेत असलेल्या SOLAPUR जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावात बॅलेट पेपरवर चाचणी मतदान घेण्याचा निर्णय घेतला होता आणि या मतदानास प्रशासनाचा विरोध दर्शवला होता आणि गावात कलम एकशे चव्वेचाळीस लागू करण्यात आलं होतं. त्यानंतरही मतदान घेणारच असल्याचं उत्तम जानकर यांनी म्हटलेलं होतं. मात्र पोलीस प्रशासनाने एक जरी मतदान झालं तर गुन्हे दाखल करू असा इशारा दिला होता. त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जानकर यांनी स्थानिकांशी चर्चा करून ही चाचणी प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर आता माळशिरसच्या मारकडवाडी बॅलेट पेपर मतदान प्रकरणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार उत्तमराव जानकरांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आमदार जानकरांसह शेकडो ग्रामस्थांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मारकडवाडी प्रकरणात पोलिसांकडून आतापर्यंत दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मतदान प्रक्रियेसाठी पुढाकार घेणाऱ्या मारकडवाडीतील सतरा जणांसह अन्य शंभर ते दोनशे ग्रामस्थांच्या विरोधात पहिला गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तर जमावबंदीच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी आमदार उत्तमराव जानकरांसह एकोणनव्वद ज्ञात आणि शंभर ते दोनशे इतर आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. आमदार उत्तमराव जानकर आणि ग्रामस्थांवर बी एन एस एकशे एकोणनव्वद एक दोन एकशे नव्वद दोनशे तेवीससह महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. माळशिरसच्या नातेपुते पोलीस ठाण्यात सर्व आरोपींच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Markadwadi.